काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज बेलधडीकर यांच्या चरित्राचे लेखक गुरुभक्त भास्कर अनंत लिमये सांगतात, एकदा अनंतशास्त्री हे गुरुआज्ञेप्रमाणे माणगंगा नदीवर स्नानास गेले असता दंतधावन करून स्नानासाठी ते गडबडीने उठले. स्नान करता करता गुरु आपल्यास हाक मारीत आहेत असा त्यांना भास झाल्याने ते अर्धवट भिजलेल्या अंगाने जे पळत सुटले ते थेट गुरूंजवळ येऊन उभे राहिले. आसपासच्या लोकांना हे पाहून आश्चर्य वाटून त्यांनी त्यांना विचारले असता ते पळत सुटल्यावेळी सद्गुरुनाथ त्यांना हाक मारीत होते अशी त्यांची खात्री झाली. एकाग्रतेचेच हे लक्षण. दुसऱ्या एके वेळी अनंतशास्त्री हे सद्गुरुनाथांच्या राहत्या घराच्या धाब्यावरील गवत काढीत होते. त्यावेळी श्री महाराजांनी त्यांना हाक मारली. ती ऐकता क्षणीच गुरुनाथांच्या समोर हजर होण्यास उशीर होऊ नये म्हणून देहाची पर्वा न करता त्यांनी धाब्यावरून धपकन खाली उडी मारून गुरुदेवांसमोर हे हात जोडून उभे राहिले. अशा तऱ्हेने वेळोवेळी घेतल्या जाणाऱ्या प्रत्येक परीक्षेत हे उत्तीर्णच होत राहिले. आणखी एकदा श्री गुरूंनी घोड्यावर बसून पंढरपुरास जाण्याचे ठरविले व शिष्योत्तम अशा अनंतशास्त्र्यांना आपल्याबरोबर घोड्याच्या पाठोपाठ पायी येण्याची आज्ञा केली. गुरु आज्ञा होताच यांनीही मार्गात गुरुवर्यांना लागणारे सर्व साहित्य एका गाठोड्यात बांधले व ते डोक्यावर घेऊन निघण्यास ते सिद्ध झाले. श्री महाराजांनी घोड्यावर बसून पंढरपूरची वाट धरली. अनंतशास्त्री हे घोड्याच्या पाठोपाठ पळत निघाले. शिष्याची परीक्षा घ्यावी म्हणून की काय, श्री महाराजांनी सरळ वाट सोडली व आपले घोडे खडकाळ व काट्याकुट्यांनी भरलेल्या वाटेस घातले. अनंतशास्त्री देखील घोड्याच्या पाठोपाठ खाच खळग्यातून काट्याकुट्यातून ठेचकळत व काटे मोडून घेत हू की चू न करता चालले होते. श्री महाराजांनी सकाळी 2 तास दिवसास जे गोंदावले सोडले ते 9-10 तासाला पंढरपुरी दाखल होऊन ते श्रीराम मंदिराला आले.
अनंतशास्त्री पाठोपाठ होतेच. श्रीमहाराज घोड्यावरून उतरताच त्यांनी घोडे नेऊन एकीकडे बांधले. सद्गुरूंच्या स्नानाची व्यवस्था केली. नंतर घोड्याचे अंग रगडून त्यास तोबरा दिला. इतक्यात गुरुदेवांनी त्यांना चंद्रभागेत स्नान करून येण्याची आज्ञा केली. आज्ञेप्रमाणे ते नदीस जाऊन स्नान करून आलेल्या शिष्यास पाहून काहीतरी विसरल्याचा आविर्भाव करून, पंढरपूरला आल्यावर ग्रामप्रदक्षिणा करून येऊनच माझा जेवण्याचा परिपाठ असता यावेळी मी विसरून जेवावयास बसलो, तरी मजकरिता तू जा व नगरप्रदक्षिणा पुरी करून ये, अशी त्यांनी अनंतशास्त्र्यांना आज्ञा केली. गोंदावलेहून पंढरपूर अंतर 50 मैलांपेक्षा जास्त होईल. अनंतशास्त्री घोड्यापाठोपाठ खाचखळग्यातून, काट्याकुट्यातून, दगडाधोंड्यातून पळत आले होते. त्यांच्या पायात असंख्य काटे मोडले होते, पाय रक्तबंबाळ झाले होते, तरी तिकडे बिलकुल लक्ष न देता भुकेने व तहानेने व्याकुळ झाले होते तरी गुरुआज्ञा पालन करण्यात तत्पर असलेल्या त्यांनी ती आज्ञा शिरसावंद्य मानली व काहीही न बोलता अतिउत्साहाने व आनंदाने ती यथासांग पुरी केली. परत येताच ते श्रीगुरूंसमोर हात जोडून उभे राहिले. त्यावेळी शास्त्र्यांना आलेले पाहून श्रीगुरूंनी त्यांना प्रथम भोजन उरकण्यास सांगितले. श्रीगुरुप्रसादाचे सेवन करून ते पुन्हा श्रीगुरूंजवळ येऊन हात जोडून उभे राहिले. दुसऱ्या एका शिष्याने त्यास, तुम्ही दमला आहात, थोडी विश्रांती घ्या, श्रीगुरूंनी तुम्हास हाक मारल्यावर मी कळवीन असे सांगितले. त्याच वेळी श्रीमहाराजांनी शास्त्र्यांना हाक मारली व ते हात जोडून त्यांच्यापुढे उभे राहिले. त्यांना पाहताच सद्गुरूंनी सद्य अंतःकरणाने त्यांना जवळ बोलावून, आज मी तुला पुष्कळ त्रास दिला, वाटेच्या प्रवासाने तुझ्या देहाला पुष्कळ श्रम झाले असतील असे म्हणून त्याच्या सर्वांगावर आपला अमृतहस्त फिरविला. त्याच क्षणी सर्व वेदनांचा परिहार झाल्याने शास्त्र्यांच्या अंगात नवचैतन्य संचरले. धन्य ते गुरु व धन्य तो शिष्य. गुरुशिष्यांच्या कसोटीच्या गोष्टी ऐकावयास केव्हाही मनोहरच असतात, परंतु तशी कृती करणे मात्र अनंतशास्त्र्यांसारख्या श्रेष्ठ शिष्यांखेरीज इतरांना साध्य होणे दुरापास्तच. सत्शिष्य जर मनःपूर्वक गुरुसेवेत तत्पर राहिला तर त्याची वृत्ती सद्गुरुनाथांच्या विषयी तादात्म्य पावते. दोघांमध्ये रेडिओ ॲक्टिव्हिटीचा प्रवाह सुरू होतो. त्यामुळे सद्गुरूंच्या मनात उमटणारे भाव तात्काळ सत्शिष्यास समजतात. गुरुशिष्यांचे दोघांचे हृदय एकरूप झालेले असते. असो. साधकहो, श्रीरामकार्याचा देशोदेशी प्रसार करून लोकसंग्रह करू शकेल असा हाच एक समर्थ शिष्य म्हणजेच परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज आहेत अशी श्री महाराजांची खात्री झाली. स्वानंदानुभव चाखण्याची जरी पात्रता असली तरी तो मिळविण्यासाठी जपानुष्ठान अवश्य करविले पाहिजे असे ठरवून श्री महाराजांनी त्यांना ओंकारेश्वराच्या देवालयी जाऊन श्रीराममंत्राचे 3 कोटीचे पुरश्चरण करण्याची आज्ञा केली.
त्यांचा ओंकारेश्वर येथील प्रवास आपण पुढील भागात बघणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.